नमस्कार, मी दिनेश कुलकर्णी, युवा क्रांती न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नांदेड महानगरपालिकेची रणधुमाळी सुरू आहे आणि नांदेड शहरामध्ये राष्ट्रवादी ही दक्षिणमध्ये युतीमध्ये लढते शिवसेनेसोबत आणि उत्तरमध्ये राष्ट्रवादी स्वतंत्र लढते. आपल्यासोबत स्वतः माजी खासदार आणि आमदार प्रताप पाटील चिखलीकर आहेत. दादा, कोणत्या विकासाच्या मुद्द्याच्या आधारे नांदेडकरांना मतदान मागते आहात?
नांदेड हे विकासापासून कोसो दूर दूर राहिलेलं आहे. नांदेडमध्ये अनेक वर्ष ज्यांच्या नेतृत्वात सत्ता होती त्यांनी नांदेडचं वाटोळं केलेलं आहे. नांदेड शहरातल्या सगळ्या मालकीच्या जमिनी बिल्डरच्या घशात घालण्याचं काम अशोक चव्हाणांच्या नेतृत्वात झालेलं आहे. त्याच्यामुळं ह्या जमिनी बिल्डरच्या घशात जाऊ नये. कला मंदिरसारखं नाट्यगृह जे पद्मश्री शामरावजी कदम साहेबांच्या काळामध्ये सुरू झालं होतं, आज नाट्यगृह तिथं बालगंधर्वसारखे कार्यक्रम त्या निमित्तानं झाले आणि आज हे कार्यक्रम करण्यासाठी आज जागा शिल्लक राहिलेली नाही. पुन्हा बिल्डरच्या घशातून ते काढून त्या ठिकाणी भव्य असं नाट्यगृह उभा करणं असेल, पाणी पुरवठ्याची योजना असेल, रस्त्याचा विकास असेल, उड्डाणपुलाचा विकास असेल, या सगळ्या धर्तीवर राष्ट्रवादी काँग्रेस हे मतदारांच्या समोर जात आहे. जिल्ह्यातल्या नगरपालिकेचा निकाल पाहता महानगरपालिकेच्या क्षेत्रात देखील जनता राष्ट्रवादीला आशीर्वाद देईल अशी अपेक्षा आहे.
अशोक चव्हाण म्हणतात की नांदेडच्या विकासाच्या मध्ये जे येईल त्याला उखाडण्याची ताकद भाजपामध्ये.
तेच स्वतः आहेत, त्यांनी त्यांनाच उकडून टाकावं, दुसऱ्यांना कायच काय. विकासाच्या आड ते स्वतःच आहेत, तेच डांबरावर सिमेंट आणि सिमेंटवर डांबर करतात, त्याच्यामुळे तेच विकासाच्या मध्ये आहेत. जनता त्यांना उकडून टाकेल, त्यांचं आव्हान त्यांना लखलाप आहे.
बरं, नांदेड उत्तरमध्ये आता कुठेतरी शिवसेनेमध्ये फूट पाहायला मिळते. मिनल पाटील असतील अपक्ष उभं टाकल्यात, तर हेमंत पाटील आणि बाबुराव कदम कोहळीकर पाठिंबा देतात त्यांना सभा.
मला फक्त राष्ट्रवादी काँग्रेसच्या संदर्भात विचारा, इतर पक्षामध्ये काय चाललं आहे त्याच्यावर बोलण्याचा माझा पूर्णपणानं अधिकार नाही आहे. परंतु नांदेड दक्षिणमध्ये शिवसेनेच्या सोबत आम्ही युती केली आणि उत्तरमध्ये आम्ही स्वतंत्रपणाने राष्ट्रवादी लढतोय.
तर ज्यावेळेस तुम्ही भाजपाकडून खासदार पदासाठी निवडणूक लढवत होतात त्यावेळेस देवेंद्र फडणवीस म्हणाले होते की अशोकराव चव्हाण हे डीलर आहेत, लीडर नाहीत, आणि काल सभा झाली आहे त्याच ठिकाणी.
जे देवेंद्र फडणवीस साहेब बोलले ते खरं बोलत आहेत आणि देवेंद्र फडणवीस साहेबांच्या त्या वाक्यावर लोकांनी विश्वास ठेवा एवढी अपेक्षा आहे.
नक्कीच आपण पाहू शकतो की हे होते प्रताप पाटील चिखलीकर. दिनेश कुलकर्णी, युवा क्रांती न्यूज, नांदेड.